सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मी दीपक नाना वाबळे, सहसंपादक, बारामती विभाग. सासवड प्रतिनिधी. सासवड शहरातील साठेनगर भागात गोरगरीब महिला भगिनींना युवा उद्योजक श्री संजय अण्णा निवृत्ती गिरमे व संजय अण्णा गिरमे मित्र परिवाराच्या वतीने भाऊबीज निमित्त लाडक्या बहिणींना भावाच्या नात्याने साडी वाटप करण्यात आले. समाजाचे आपण काही देणे लागतो या भावनेतून एक सामाजिक बांधिलकी जपत अनोखा उपक्रम राबविण्याचा एक छोटासा प्रयत्न करण्यात आला. यावेळी संजय गिरमे यांनी प्रत्येक लाडक्या बहिणींच्या घरी जाऊन साडी वाटप करून दिवाळीच्या शुभेच्छा देण्यात आल्या. मोठ्या संख्येने मित्रपरिवार उपस्थित होता. धन्यवाद.
नमस्कार, अ, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आज आपण सासवड येथील अ, साठेनगर या ठिकाणी आहोत. अ, या वर्षीची दिवाळी अ, कुठेतरी कष्टकरी जनतेच्या अ, कुटुंबामध्ये चांगली व्हावी ही भावना घेऊन सासवडचे संजय अण्णा निवृत्ती गिरमे यांच्या वतीने किंवा त्यांच्या मित्रपरिवार, त्यांचं कुटुंब यांच्या वतीने आज महिलांच्यासाठी त्यांनी भाऊबीजेचा एक छोटासा प्रयत्न, महिलांना साडी देऊन एक त्यांच्या घरामध्ये दिवाळी अ, दिवाळीचा आनंद तयार व्हावा यासाठी त्यांनी एक प्रयत्न केलेले आहेत. आपल्याबरोबर अ, संजय अण्णा आहेत. अ, तुम्हाला काय वाटतं, तुम्ही हा जो अ, अ, उपक्रम हाती घेतलाय, तुम्हाला काय वाटतं ते बोला.
आता साठेनगरमधले सर्व बांधव हे कष्टकरी आहेत, त्यांच्या हातावर पोट आहे. त्या लोकांची
दिवाळी
त्या लोकांची दिवाळी ही चांगल्या पद्धतीने जावी याकरता मी मी माझ्या कुटुंबाच्या वतीने व माझ्या मित्रपरिवाराच्या वतीने महिला भगिनींना भाऊबीजेनिमित्त साडी भेट देत आहे व त्यांची त्यांची दिवाळी सुखसमृद्धी जावी ही शुभेच्छा मी त्यांना देतो. सासवडकर बांधवांना माझ्या वतीने व माझ्या कुटुंबाच्या वतीने व माझ्या मित्रपरिवाराच्या वतीने मी दिवाळीच्या लाख लाख शुभेच्छा देतो.
अ, मावशी, अ, तुम्हाला आज अ, भाऊबीजेनिमित्त अ, संजय अण्णा गिरमे यांच्या वतीने अ, अ, भाऊबीजेची भेट म्हणून अ, काही वस्तू देण्यात आलेल्या आहेत. तुम्हाला काय वाटतं, अ, अण्णांचं काम कसं वाटतं, तुम्हाला काय वाटतं?
छान वाटतंय, समाधान वाटते की मिळलं ते.
अच्छा, हा, तुम्हाला बर बर ओके. तुमचं नाव काय?
अरुणा बोंडे.
बर. मावशी, तुमचं नाव काय?
सुमन ससाने.
अ, काय वाटतं, हे अण्णांनी भेट दिली तुम्हाला? आज अ, सा- तुमच्या परिसरामध्ये अं, भरपूर लोक येऊन गेले असं, परंतु ह्या साध्या माणसाकडून हे साधी भेट, परंतु तुम्हाला कशी वाटते?
छान वाटले.
बर बर.
कोणत्या तरी भावाने दिले ना आम्हाला भेट दिवाळीतर्फे.
हो हा, ओके ओके ओके. हा, बोला ताई, तुमचं नाव काय?
छान वाटतंय. राखी आंबो सकट. छान वाटतंय.
ओके मे ओके, तुमचं नाव?
राखी आंबो सकट.
अच्छा, तुमचं नाव काय ताई?
आरती राहुल भोंडे.
हा, कसं तुम्हाला जी छोटीशी भेट दिली आहे भाऊबीजे निमित्त?
छान वाटते.
ओके, तुमचं नाव काय?
कुसुम रमेश कसबे.
हा, कसबे ताई, कसं वाटतं तुम्हाला हा भाऊबीज?
छान आहे, छान.
त्यांना जेवायला बोलवणार का नाही घरी?
बोलू की.
ओके, धन्यवाद, thank you.
नाव चुकतंय, नाव चुकतंय.
तुम्हाला संजय गिर अण्णा गिरमे यांच्या वतीने आज अ, दिवाळी भेट, भाऊबीजेची भेट दिली आहे. कसं वाटतं तुम्हाला त्यांच्याबद्दल? तर हा जो चेहरा आहे साधा आहे, भोळा आहे, कसा वाटतो तुम्हाला चेहरा?
बरं, हे ते आनंद आहे आम्हाला.
ओके ओके. तुम्हाला काय वाटतंय?
छान छान. हॅपी.
तुम्हाला काय वाटतंय?
छान वाटते.
हा, भाऊबीज मिळाली तुम्हाला?
हो.
ओके. अ, अशा प्रकारे अ, संजय अण्णा गिरमे यांच्या कुटुंब कुटुंब आणि मित्रपरिवाराच्या वतीने आज सासवडमधील कष्टकरी असं कष्ट करणार नगर साठेनगर या ठिकाणी कुठेतरी भाऊबीजेची भेट त्यांनी दिलेली आहे. नक्कीच या कुटुंबाच्या किंवा या सर्वसामान्य म- महिलांच्या चेहऱ्यावर एक आनंदाचा क्षण अ, संजय अण्णांनी उभा केलाय. त्याबद्दल आमच्या न्यूज सह्याद्री न्यूज नेटवर्क तर्फे त्यांना शुभेच्छा. धन्यवाद.